जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या हस्ते वड्डी येथे एम एस सरकार ग्रुपचे जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा संपन्न मिरज तालुक्यातील वड्डी येथे आज गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या हस्ते संपन्न झाले यावेळी ज्येष्ठ नेते डॉक्टर महादेव अण्णा कुर्णे डॉक्टर पंकज मेहत्रे महेंद्रसिंह शिंदे सरकार करीम खान वजीर माजी उपसरपंच मेहबूब पटेल निसार पटेल उपसरपंच चंद्रकांत खबरे राजू सणदी मारुती नाईक सागर नाईक चंद्रकांत नाईक ग्रामपंचायत सदस्य राकेश वाघमारे गणेश वाघमारे मुकेश वाघमारे महादेव अन्ना तुर्तुरे विजय शिंडगे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते एम एस सरकार ग्रुप नेते महेंद्रसिंह सरकार यांच्या नेतृत्वाखाली वड्डी ग्रामपंचायतमध्ये एखादी सत्ता आली होती ग्रामस्थांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी एम एस सरकार ग्रुप हे कायमस्वरूपी अग्रेसर असून या जनसंपर्क का कार्यालयाच्या माध्यमातून सर्व ग्रामस्थांना न्याय दिला जाईल असा विश्वास महेंद्रसिंह शिंदे महेंद्रसिंह सरकार यांनी यावेळी व्यक्त केला यावेळी दादा कदम यांनी वड्डी ग्रामपंचायतचे गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार यांना शुभेच्छा दिल्या